करतो की त्यांनी आमच्या मागण्या ह्या शासनापर्यंत आणि आपल्या पक्षाच्या वतीनं या रोजगार सेवकाच्या मागण्या ज्या आहेत या शासनाच्या शासनापर्यंत व आपल्या पक्षाच्या मार्फत व आपल्या कार्यकर्त्यामार्फत आपल्या नेत्यापर्यंत, मुख्यमंत्रीपर्यंत, कामगार का कामगार मंत्री आकाशदादापर्यंत या पोहोचाव्या अशी मी भाजपा तालुका अध्यक्ष सन्माननीय शांताराम श्यामभाऊ पाटीकडे यांना मी विनंती करतो. आणि जो आम्हाला एक दिवसीय कामबंद पाठिंबा दिला त्याबद्दल मी भाऊचे खूप खूप धन्यवाद, आदर आणि आभार व्यक्त व्यक्त करतो.
पाठिंबा म्हणून इथं आलो आणि सन्माननीय मंत्री महोदय यांच्या कानावर आजच फोन लावून त्यांना सांगितलं की बा आपल्या तालुक्यामध्ये धरणे आंदोलन एक दिवसीय कामबंद आंदोलन आहे. त्यांनी सांगितलं मला ते निवेदन आहे हे व्हॉट्सअपवर पाठवून दे आणि आपण शासन दरबारी आज दादा मुंबईला असल्यामुळे लगेच आपण मंत्रालयामध्ये याच्यावर संबंधित विभागामध्ये याच्यावर चर्चा करू.
ग्राम रोग संघटनेचा, ग्राम रोजगार
विजय असो,
तसेच
सेवक सहाय्यक संघटनेचा.
विजय असो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.
हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला गेला, मी असं म्हणेल की कोणताही कामगार म्हणा, कर्मचारी म्हणा, आपली लेखणी तेव्हाच बंद करतो की ज्यावेळी त्याच्या पोटाला चिमटा भरतो. वास्तविक ही सगळी मंडळी रोजगाराची भांडणारी मंडळी आहे. काही लाखांना पगाराची त्यांना अपेक्षा नाही. आमच्या कामाच्या मोबदल्यामध्ये आमचा तुटका मुटका संसार सुरळीत चालावा एवढी माफक अपेक्षा या सगळ्या कामगार संघटनेची असते, कामगाराची असते. आणि तीही अपेक्षा जर शासनाकडून पूर्ण होत नसेल तर निश्चितपणे आज जरी एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून ही मंडळी उभी असेल, उद्या कदाचित रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करण्याची देखील त्यांची तयारी राहील. आणि अशी ज्यावेळी त्यांची तयारी राहील.
राम रोजगार सेवक संघटनेचा.
विषयावर तुम्ही काय माहिती देऊ शकता?
आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संघटनेमार्फत कामबंद आंदोलन आणि धरणा आंदोलन ठरवलं आहे. आज आमच्या या मानधनाविषयी एक वर्ष पूर्ण होत आहे. तो म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमचा जी आर मानधन आठ हजार फिक्स म्हणून पारित झाला होता, पण आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यासाठी आज कामबंद आंदोलन आम्ही करत आहोत. आमची रास्त मागणी आहे की रोजगार सेवकाला आठ हजार रुपये मानधन फिक्स स्वतःच्या खात्यात देण्यात यावं आणि तसंच विमा कवच देण्यात यावा.
बंद केलं मी, नंतर पहिले विचार करून घ्या.
जर आमच्या मागण्या ह्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही
दोन दोन मिनिटं हा. थांबा थांबा थांबा.
आमदार एकनाथजी शिंदे यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सहाय्यकांना आठ हजार रुपये मानधन लागू करण्याचा जी आर लागू केला होता, परंतु त्याची महायुती सरकारने नंतर अंमलबजावणी केली नाही. महारा ग्रामरोजगार सहाय्यक हे महाराष्ट्र राज्यामध्ये अठ्ठावीस हजार पाचशे आहेत. यामध्ये विविध जातीचे, विविध पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा याच्यात काम करतात. शासनाने ग्रामरोजगार सहाय्यकाचं जे आठ हजार रुपये लागू केलेलं आहे मानधन, ते तात्काळ त्यांच्या खात्यात लागू करावं असं आमचं त्या जी आरची अंमलबजावणी करी या मागणीसाठी आम्ही आज लोकशाही मार्गानं इथं एक दिवसीय कामबंद आणि धरणे आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आम्हाला विविध पक्षाचे, विरोधी पक्षाचे नेते असतील, सत्तेतले नेते असतील, ते आज आम्हाला पाठिंबा देत आहेत. त्यांना मी असं सांगू इच्छितो की शासनाने जो जी आर केलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये याचे शासनाला परिणाम दिसून येतील असे आवाहन सर्व ग्रामरोजगार सहाय्यकांना करतो. त्यांनी सर्व संघटनेचे, राज्याचे, जिल्ह्याचे जे पदाधिकारी असतील त्याच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहावं आणि विरोधी पक्षातील जे नेते असतील त्यांनी सुद्धा आम्हाला आमच्या लोकशाही मार्गाने ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्याकरता पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
एक नंबर.
ग्राम रोजगार सेवक संघटनेचा, ग्राम रोजगार सेवक संघटनेचा. बंधुजनो, या ठिकाणी.